बघा शेतकऱ्यांनो, हळदीचे योग्य नियोजन न करण्याचा आणि एक खत चुकवण्याचा परिणाम काय होतो हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज दाखवतो. ही माझ्या मागे तुम्हाला हळद जे दिसत आहे हिरवीगार दिसत आहे, कारण या हळदीनं आता फुटवे काढलेले आहे आणि ते कशामुळे काढले हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. हळद उकरून पण बघूया आपण काय कंडिशन आहे हळदीची, हे सर्व या व्हिडिओमध्ये बघूया. अखेरीपर्यंत व्हिडिओ पहा. आता ही हळद तुम्हाला जी हिरवी दिसत आहे ती हिरवी हळद म्हणजे हे आत्ता निघालेले कोमा आहेत आणि याचा जे मेन कोंब होता म्हणजे मेन जे आता झाड होतं ते बघा हे वाळलेलं आहे. मेन झाड दिसत आहे तुम्हाला, हे वाळलेलं आहे आणि त्याचे कोंब निघाले बघा. आता हे बघा याचं हे जे मेन झाड आहे हे बघा, हे मेन झाड वाळलं आणि हे त्याचे साईडचे दिसत आहे कोंब फुटवे निघालेले, हे सगळे फुटवे आहेत, हिरवे दिसत आहेत तुम्हाला. त्याला फुलं पण लागले. म्हणजेच काय झालं की या शेतकऱ्यांना काय केलं, ज्या टायमाला शेंगाची परिपक्वता वाढवण्याचा पिरियड होता त्या टायमाला या शेतकऱ्यांना काय केलं की त्याला नत्रयुक्त खत हे सोडलं. मग त्याचा परिणाम काय झाला की त्या झाडानं त्या हळदीनं जे मेन त्याचं झाड होतं त्या झाडाला ते झाड मारून टाकलं आणि त्याच्या जागी जे त्याच्या शेंगा होत्या जे थोडेफार हे झाल्या होत्या त्या शेंगामधून त्यांना कोंब काढले. म्हणजे ज्या टायमाला हळदीच्या शेंगा भरायच्या तर त्या टायमाला त्या शेंगानं कोंब काढले. मग आता यामुळे या शेतकऱ्याचा लॉसच आहे यामध्ये, या त्याचं उत्पन्न हे काहीच नाही होणार. त्यांना लावलेला खर्च हे मुश्किलनं निघन किंवा ते पण नाही निघन. जेवढे पण त्या हळदीनं कोंब काढले त्या त्या कोमाचा आता बंडाच होणार. म्हणजे जे शेंगा होत्या, जे शेंगा लागल्या होत्या थोड्याफार, त्या शेंगाचा बंडा होऊन जाणार. आता एक आपण झाड उपटून पण बघू काय हालत आहे या हळदीची, तुम्हाला दाखवतो मी. ते झाड दिसत आहे तुम्हाला, हे याचं मेन झाड आहे, हे मेन आहे. आणि हे जे दिसत आहे हिरवेगार हे आहे त्याचे फुटवे काढलेले आणि याला फुलं पण लागले, प्रत्यक्षात दिसत असेल तुम्हाला. तर याला उकरून पाहू आपण या हळदीची खालून हालत काय आहे, कंडिशन काय आहे. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल इथं हे आता हे याच्या शेंगा आहेत, शेंगा बघा, शेंगानं कोंब काढले, हे बघा नवीन कोंब निघत आहे. तर हे बघा शेतकऱ्यांना, आपण सगळा उपटला नाही, आधीच त्या शेतकऱ्याचा लॉस झालेला आहे, अजून लॉस करायचा नाही. तर हे बघा आता हे जे यानं कोंब, हे एक शेंग होती आधी, हे बघा हे याला हे मेन झाड आहे याचं, या झाडाला हे शेंग लागली होती. तर या शेंगला जे डोळे निघाले आहेत त्या डोळ्यानं काय केले, कोंब काढले बघा हे. आणि ही पण एक शेंग होती आधी, तेव्हा ही जेव्हा अशी शेंग होती तेव्हा त्यानं शेतकऱ्यांना काय केलं, नत्रयुक्त खत हे सोडलं त्याला आणि जास्त प्रमाणात सोडलं, त्यामुळे ते शेंग फुगण्याच्या व्यतिरिक्त तिनं कोंब काढला डायरेक्ट. कारण नत्रयुक्त खत म्हणजे युरिया, ज्यामध्ये युरिया असेल असं खत त्यानं सोडलं, त्यामुळे <clears throat> झाड वाढण्याच्या बजाय ते शेंगनच कोंब काढून टाकले. ते आता जेवढे कोंब निघत आहेत त्या सर्व कोंबांचा बंडा होऊन जाणार आणि इथं शेतकऱ्यांचा हे लॉस होऊन जाणार. म्हणून तुम्ही पण <clears throat> हळद लावता वेळेस आधी सर्व माहिती घ्या त्याबद्दल, हळदीच्या शेतीबद्दल, तिचं कसं नियोजन करायचं काय नाही. योग्य नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला यामध्ये खूप चांगला फायदा होणार आणि जर योग्य नियोजन नाही केलं तर त्याचा परिणाम असा होणार. आता बघा, हे अद्रकसारखे याचे शेंगा आहेत, नाहीतर हीच शेंग अशी एवढी टपाऱ्या होते, खूप मोठी शेंग होते हळदीची. तर त्याच जागी आता याच्या शेंगा बघा किती छोट्या छोट्या आहेत, अद्रकसारख्या, अद्रकच्या शेतीसारखं वाटत आहे. आणि याचं झाड पण बघा किती छोटं झालं, कारण हे मेन झाड जे आहे ते वाढलं नाही आणि ते शेतकऱ्याला वाढवायचं असेल म्हणून त्यानं खत सोडलं. त्याला सोडलं ठीक आहे, पण ते खत सोडण्याचा टायमिंग जे होता त्याचा, ते टायमिंग त्यांना योग्य टायमावर नाही सोडलं. ज्या टायमाला ते शेंगाची परिपक्वता, शेंगाच्या परिपक्वतेचा टाईम होता त्या टायमाला त्यांना ते खत सोडलं, त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला आणि त्याला <clears throat> नुकसान झालं.